नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, प्रताप गोठ्यात काम करत असतो, तेवढ्यातच तिथे आबा येतात आणि बोलतात, प्रताप माझं तुमच्याकडे एक फार महत्त्वाचं काम आहे, जरा गावात चौकशी करा, मुंबईहून गावात कोणी आलंय का याची विचारपूस करा. तेव्हा प्रताप बोलतो, आबासाहेब मला असं वाटतंय गावात चौकशी करण्यापेक्षा आपण ना घरात चौकशी करूया, कारण आपल्या घरात सुद्धा नवीन माणसं आली आहेतच ना. तुम्ही म्हणत असाल तर त्यांची ना चांगली चौकशी करतो. तेव्हा आबासाहेब बोलतात, प्रताप तुला वाटतंय का ती मंडळी मुंबईवरून आली असेल? गेले कित्येक दिवस ते आपल्या सोबत आहेत, मला तर अजिबात असं काही वाटत नाही, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. बर प्रताप, मी तालुक्याच्या बाजारात चाललोय, घराकडे लक्ष दे, त्या नागिनीची पिल्लं गावातच काय, मला आपल्या घरात सुद्धा नको आहेत. तर आता सीन चेंज होतो, इकडे आता हे चौघेही बाहेर फिरायला जात असतात. आदित्य म्हणत असतो, आपण एक काम करूया, लवकर जाऊया आणि लवकर येऊया, आबा यायच्या आत. आणि बरोबर त्याच वेळेला आबा त्यांची जीप काढत असतात. ते आता तालुक्याच्या बाजारासाठी निघणार, तेवढ्यातच त्यांची या चौघांवरती नजर पडते. आबा बोलतात, काय कुठे चाललाय? तेव्हा प्रिया बोलते, ते जरा फिरायला, कसं आहे ना, पारू आल्यापासून तिने काहीच बघितलं नाहीये, म्हटलं जरा तिला गाव दाखवावं. तेव्हा आबासाहेब बोलतात, चांगलंय, मजा करा. आणि ए नंदी, तुझं या नवरा बायकोंच्यात काय काम आहे, चल तू माझ्या बरोबर चल, मी तुला दाखवतो तालुक्याचा बाजार कसा भरतो ते. अरे ये पटकन गाडीत बस. आणि हे सगळं पाहून तर सगळ्यांचा मूड चांगलाच ऑफ झालेला असतो. प्रीतमला तर आबांच्या सोबत अजिबात जायचं नसतं, त्यांना या लोकांच्या सोबत फिरायला जायचं असतं. पण प्रीतमकडे काहीच दुसरा ऑप्शन नसतो. तो आता पटकन येऊन आबासाहेबांच्या शेजारी बसतो. तेव्हा आबा बोलतात, जा जा मजा कर, मी तुझी चेष्टा केली, उगाच तुमच्या भावा भावांच्या प्रेमामध्ये मी दुश्मन व्हायला नको. आणि हे सगळं ऐकून तर आदित्य इतका खुश होतो, तो बोलतो, आबासाहेब thank you so much. Pritam सुद्धा बोलतो, हो आबासाहेब thank you so much, मी तुमचा आभारी आहे. आबा बोलता, ठीक आहे ठीक आहे, जा मजा करा, पण हा दुपार व्हायच्या आत परत या. असं सांगून आबासाहेब तिकडून निघून जातात. तेव्हा आता हे चौघेही मस्तपैकी शेतात फिरायला आलेले असतात. प्रीतम म्हणत असतो, प्रिया मॅडम ते कसं फिल्ममध्ये दाखवतात की गावामध्ये डाकू असतात, तसे डाकू इकडे आहेत का? तेव्हा प्रिया बोलते, अहो काही काय बोलता, ते फक्त फिल्ममध्ये असतं, इथे गावामध्ये तसं काहीच नसतं, आणि आमचं गाव तर तसं फार चांगलं आहे, इथे ना फार चांगली माणसं राहतात. तेव्हा प्रीतम बोलतो, प्रिया मॅडम पण सगळ्यात मोठा डाकू तुमच्या घरीच आहे, आबासाहेब. आणि हे सगळं ऐकून तर प्रियाला खूपच राग येतो. ती आता दगड उचलते आणि प्रीतमच्या मागे धावू लागते त्याला मारण्यासाठी. आणि मग काय, पारू आता त्या दोघांना बघत असते आणि त्या दोघांमध्ये आदित्याने स्वतःला इमॅजिन करत असते, दिवसा ढवळ्या स्वप्न बघत असते. तेव्हा आदित्य बोलतो, पारू अगं कुठे हरवलीस?
तेव्हा पारू बोलते, नाही नाही काय नाही. आदित्य बोलतो, ए प्रीतम चला पुढे, काय मस्ती करताय? तेव्हा प्रिया बोलते, चला पुढे, मी तुम्हाला हळदीची शेती दाखवते. दुरून आता या सगळ्यांना रणजितची माणसं बघत असतात आणि तेवढ्यातच रणजित त्या माणसांना फोन करतो आणि बोलतो, त्या सयाजीने मंदिरामध्ये माझा लई मोठा अपमान केलाय, आता त्या सयाजीला मला चांगलीच अद्दल घडवायची आहे. एक काम करा, त्याच्या पोरीला प्रियाला उचला, म्हणजे त्याची मानच खाली जाईल. इकडे आपण पाहतो तर काय, प्रिया सगळ्यांना हळदीची शेती दाखवू लागते, ती सगळी शेती त्यांचीच असते. तेवढ्यातच हा प्रीतम पारूला साईडला घेऊन जातो आणि बोलतो, पारू अगं काहीतरी जुगाड कर ना, दादा जवळ असल्यामुळे आम्हा दोघांना काहीच करता येत नाहीये, तू दादाला दुसरीकडे घेऊन जा, म्हणजे मला प्रिया मॅडम बरोबर रोमांस करता येईल, त्यांच्या डोळ्यात मला हरवून जाता येईल. तेव्हा पारू बोलते, प्रीतम सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी काहीतरी करते. असं म्हणतच आदित्यला ती आता दुसरीकडे घेऊन जाते. तेव्हा प्रीतम बरोबर संधी साधतो आणि बोलतो, प्रिया मॅडम चला ना आपण तिकडे पेरूच्या बागेत जाऊया. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, अहिल्याच्या खोलीमध्ये दोन डेकोरेटर्स आलेले असतात. ती त्यांना म्हणत असते, मला डिझाईन फार चांगला हवाय, फार युनिक हवाय. तेवढ्यातच तिथे दिशा आणि दामिनी सुद्धा येतात. अहिल्या बोलते, दिशा हे बघ, हे डेकोरेटर्स आले आहेत, दिशा तुला जी डिझाईन आवडते ना ती त्यांना सांग, कारण कसं आहे ना शेवटी तुझं लग्न आहे. आणि अजून एक लक्षात ठेवा, हे किर्लोस्करांचं लग्न आहे, त्यामुळे तुम्ही जे मटेरियल वापराल, जी अरेंजमेंट कराल ना ती बेस्टच झाली पाहिजे. हे सगळं पाहून श्रीकांत म्हणत असतो, अहिल्या अगं किती एक्सायटेड झाली आहेस. तेव्हा अहिल्या बोलते, हो एक्सायटेड असणारच, कारण हे माझ्या लाडक्या प्रीतमचं लग्न आहे आणि त्याच्या लग्नामध्ये काहीच कमी पडता कामा नये. श्रीकांत तुला एक महत्त्वाचं काम करायचंय, तू आत्ताच्या आत्ता गुरुजींना फोन कर आणि मंदिरामध्ये अखंड नऊ दिवस होम करायला सांग, कारण कसं आहे ना या लग्नामध्ये मला कोणत्याही प्रकारचं विघ्न नकोय. तेवढ्यातच दामिनी दिशाला हळूच बोलते, दिशा ही वहिनी किती एक्सायटेड झालीये, पण तिकडे तो सयाजीराव वहिनींच्या जीवावरती उठलाय. तेव्हा दिशा बोलते, दामिनी आर you sure तो सयाजी याच अहिल्याबद्दल बोलत होता ते? तेव्हा दामिनी बोलते, ते काय मला माहीत नाही. तेव्हा दिशा बोलते, आयडिया, आत्ताच आपण प्रूफ करू की ही तीच अहिल्या आहे का ते. एक काम कर, तू मला फेक कॉल कर. तेव्हा दामिनी तिला फोन करते. तेव्हा आता ही दिशा नाटक करते आणि फोन उचलते आणि बोलते, कोण सयाजीराव? हो तुम्ही गावाकडून बोलत असाल पण त्याचं मी काय करू? हो मी किर्लोस्कर मॅन्शनमधूनच बोलतीये. तुम्ही जे कोणी असाल ना सयाजीराव वगैरे, तुमचं जे काही काम असेल ना ते पटकन सांगा, माझ्याकडे वेळ नाहीये. आणि हे सगळं ऐकून तर अहिल्याला धक्काच बसतो. ती बोलते, सयादादा दिशा मला एक सांग, कोणाचा फोन आहे? आणि हे सगळं बोलत असताना अहिल्या खूपच पॅनिक झालेली असते. दिशा आता फोन ठेवते आणि बोलते, काय झालं सासू मॉम? अहिल्या बोलते, कोणाचा फोन होता?
तेव्हा दिशा बोलते, अहो कॅटरिंगवाल्याचा फोन होता, त्याचं नाव सयाजीराव आहे. पण सासू मॉम मी आत्ता ऐकलं तुम्ही सया दादा म्हणाला, तुम्ही ह्यांना ओळखता का? नाही म्हणजे या कॅटरिंगवाल्याला? आणि हे सगळं ऐकून तर अहिल्या फारच अस्वस्थ झालेली असते. ती बोलते, दिशा, दामिनी प्लीज तुम्ही जरा बाहेर जा. त्यामुळे त्या दोघी तिकडून निघून जातात. श्रीकांत अहिल्याला शांत करतो आणि बोलतो, अहिल्या अगं पॅनिक होऊ नको, जरा शांत हो. इकडे आता दिशा आणि दामिनी बाहेर आलेले असतात. दिशा म्हणत असते, डॅमी अगं तुझा डाऊट खरा आहे, म्हणजे हीच ती अहिल्या आहे आणि या दोघांमध्ये नक्की काय आहे हे आता आपल्याला शोधायलाच हवं. इकडे आपण पाहतो तर काय, प्रिया प्रीतमला पेरूची बाग दाखवत असते, पण प्रीतम मात्र जाम रोमॅन्टिक होतो, तिला घट्टाशी मिठी मारतो, तिच्या डोळ्यात डोळे घालून बघू लागतो. तेव्हा प्रिया लाजते आणि बोलते, प्रीतम सर अहो काय करताय, कुणीतरी बघेल. तेव्हा प्रीतम बोलतो, बघू दे, मला काहीच फरक पडत नाही. पण हा प्रीतम प्रियाला स्टॅच्यू करतो आणि तिच्या ओठांवरून बोट फिरवू लागतो आणि मग काय दोघेही रोमॅन्स करू लागतात. तेवढ्यातच रणजितचा माणूस त्या दोघांना पाहतो आणि लगेच रणजितला फोन करतो आणि बोलतो, मालक अहो ही सयाजीरावाची मुलगी कोणत्या तरी मुलाच्या गळ्यात गळ घालून हिंडायला लागल्या की. आणि हे ऐकून रणजित हसू लागतो आणि बोलतो, असं का, ते काय का असं ना, तिला पटकन तिकडून उचलायची आणि ते पोरग जर मध्ये आलं तर त्याला बी उडवा. आज त्या सयाजीची इज्जत माझ्या पायात पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि आजचा भाग इथे संपतो. पुढे आपण पाहतो तर काय, आदित्य आणि प्रीतम प्रियाला त्या गुंडांच्या तावडीतून वाचवणार आहेत. तेव्हा आता पुढे काय घडतं हे पाहण्यासाठी आपल्या फिल्मी मालिकेला म्हणजे दुसऱ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढचे सगळे अपडेट्स आपण तिकडे देत असतो. हा सुद्धा अपडेट मी दुपारीच दिला होता, त्यामुळे आमच्या दुसऱ्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे फिल्मी मालिका.